तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 तर गाजतोयच आणि खास म्हणजे त्याचा भाऊचा धक्का आहे ना, तो खूप गाजतोय. आणि आता हल्लीच म्हणजे थोडेच दिवस झाले त्या धक्क्यावर ना एक घटना घडली आणि एक ठोस निर्णय घेण्यात आला. ते म्हणजे आर्या आणि निक्कीच्या वादावरून आर्याला घराबाहेर काढण्यात आलं. बिग बॉसच्या घराच्या बाहेर पडल्यावर आर्या सर्वप्रथम तर तिच्या अमरावतीत म्हणजे तिच्या घरी गेली. तिने फॅन्सशी भेट घेतली, मीटअप केला वगैरे आणि त्यानंतर आता ती थेट आलेली तिच्या बेस्ट फ्रेंडच्या घरी, म्हणजे तिची जी कट्टर मैत्रीण आहे योगिता चव्हाण, तिला ती भेट देण्यासाठी आली आहे. योगिता चव्हाण सुद्धा Bigg Boss Marathi season 5 ची एक प्लेयर होती. ती थोडी लवकर आर्याच्या थोडा आधी खूप बाहेर गेलेली, पण त्या दोघींची मैत्री बिग बॉस मध्ये गाजत होती. त्या दोघी जरा कट्टर मैत्रिणी होत्या. म्हणजे जाताना सुद्धा योगिता जेव्हा घराबाहेर पडली तेव्हा तिने म्युच्युअल फंडचा तिचा जो 50चा कॉईन आहे ना, तो आर्याला दिला. कधी कधी ना बिग बॉसची जी ही नाती असतात ती फक्त गेम पुरतं किंवा त्या शो पुरतं लिमिटेड असतात, पण बाहेर येऊन सुद्धा असं एकमेकांना भेटणं हे क्वचितच कधीतरी घडतं. आणि आता आर्या घराबाहेर पडली तर तिने सगळ्यात पहिला तो योगिताचीच भेट घेतली. म्हणजे यावरूनच समजतं की त्यांची मैत्री किती घट्ट आहे. आणि याबद्दलची स्टोरी आर्याने सुद्धा आणि योगिताने सुद्धा त्यांच्या इन्स्टा अकाउंटवर टाकलेली आहे. या व्हिडिओमध्ये त्या दोघी जणी एकमेकींशी भेटताना दिसतायत, मिठी मारताना दिसतायत आणि यावरच प्रेक्षकांच्या खूप चांगल्या चांगल्या रिॲक्शन आहेत. तर तुमचं यावर काय मत आहे? आर्या आणि योगिताची जोडी तुम्हाला पुन्हा पाहायला आवडेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.